येत आहेत, कारण सगळीकडे भारताचं कौतुक होत आहे, एअरफोर्सचं कौतुक होत आहे. बालाकोट चकोटीमध्ये जैशचे तळ उद्ध्वस्त केलेत भारतीय सैन्यानं. पहाटे 3:30 वाजता कारवाई करून जैशच्या अड्ड्यावरती 1000 किलोचे बॉम्ब टाकले गेले आणि यामध्ये जैशच्या कंट्रोल रूम, जैशची अल्फा कंट्रोल 3 रूम सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आली आहे. जास्तीत जास्त दहशतवाद्यांच्या तळाचं नुकसान करण्याचा प्रयत्न, पाकच्या दहशतवादी तळावरती भारतीय सैन्याचा हल्ला. पहाटे 3:30 वाजता जैशच्या अड्ड्यावरती 1000 किलोचे बॉम्ब हल्ले केले आणि ही जी दृश्य आहेत रात्रीच्या वेळी आपली लढाऊ विमानं ज्या वेळेला पीओके मध्ये घुसली होती त्यावेळची ही दृश्य आणि त्यानंतर झालेला हल्ला. पुन्हा जाऊयात न्यूज रूम मध्ये, माझी सहकारी वृषाली पाटील आहे. वृषाली, काय अपडेट्स येत आहेत का आपल्यापर्यंत, आणखी काय झालंय?
श्वेता, अपडेट्स मी तुझ्यापर्यंत पोहोचवत राहणारच आहे, पण एक प्रश्न मला तुलाच विचारायचा आहे. खरं तर जेव्हापासून ही बातमी हाती आली तेव्हापासून तू ही बातमी देतेस, तुझी काय प्रतिक्रिया आहे ही बातमी देताना?
खूप छान वाटतंय, कारण जशा सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत तशाच मला सुद्धा अगदी जोश उफाळून आलेला आहे. कारण वृषाली, अतिशय आनंद देणारी प्रत्येक भारतीयाला ही बातमी, कारण कधी बदला घेणार हा प्रश्न माझ्या सुद्धा मनात होता आणि त्यामुळेच मी सुद्धा पर्सनली वाट बघत होते की कधी आपलं सैन्य त्या ठिकाणी घरात घुसून हल्ला करतं आणि या दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त होतात. आणि आज आपण कल्पना सुद्धा केली नव्हती सकाळपासून की अशा प्रकारची काही बातमी आपल्यापर्यंत आज सकाळी येईल. मात्र ज्या वेळेला ही बातमी आली 8:30 वाजता साधारणतः आणि त्यानंतर जो काही आनंद झालाय तो माझ्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत असेल. त्यामुळे इतका जोश आलेला आहे की आणखी यापुढे हल्ले व्हावेत अशी सुद्धा अपेक्षा आहे. आणि जे दहशतवादी आपल्या भारतात घुसून, काश्मीरमध्ये घुसून असा दहशतवादी हल्ला करतात आणि त्याच्यामध्ये आपले जवान शहीद होतात, काही निष्पाप नागरिक सुद्धा मारले जातात, अर्थात त्याचा बदला हा घेणं अपेक्षित. आणि जसं मोदींनी सांगितलं होतं की सगळी ही मदार सगळ्या सैन्यावरती सोडून दिली होती, तुम्हाला जे काही करायचं ते करा, तुमच्यावरती विश्वास आहे आणि तो विश्वास सैन्यानं अक्षरशः करून दाखवलाय की मोदींनी सांगितलं सुद्धा होता की बहुत बडी गलती कर चुके हैं आणि बहुत बडी कीमत चुकानी पडेगी, अर्थात ही किंमत त्यांना चुकवावी लागते आणि दहशतवादी तळच उद्ध्वस्त करणं हा आपला उद्देश आहे, कारण कोणत्याही निष्पाप पाकिस्तान्यांना मारण्याचा उद्देश नाहीये. अर्थात तुम्ही मगाशी जी प्रतिक्रिया दिली आपल्या न्यूजरूम मधून प्रतिक्रिया सुद्धा अक्षरशः फार छान छान प्रतिक्रिया येत आहेत आणि अर्थात सगळ्या स्तरातून सुद्धा ज्या प्रतिक्रिया येतात फक्त आणि फक्त भारतीयांचं, भारतीय सैन्याचं अभिनंदन केलं जात आहे, कारण हे होणं गरजेचंच होतं आणि ते भारतीय सैन्याला करून दाखवलंय वृषाली.
नक्कीच नक्कीच श्वेता, हे होणं गरजेचंच होतं आणि एक भारतीय नागरिक म्हणून तुझी काय प्रतिक्रिया आहे म्हणून मी हा प्रश्न तुलाच विचारला, कारण या बातमीचे लहानात लहान अपडेट हे आम्ही तुला देतच राहणार आहोत आणि तू देखील आपल्या प्रेक्षकांपर्यंत हे पोहोचवतच राहणार आहे. खरं तर जेव्हापासून हा हल्ला झाला तेव्हापासून ही बदल्याची आग जी आहे ती प्रत्येक भारतीयाच्या मनात होती. म्हणजे प्रत्येक भारतीय अक्षरशः संताप जो आहे, जेव्हा आपल्या जवानांचे जेव्हा आपण प्रेत त्यांची अंत्ययात्रा आपण पाहिली, ते एक साथ एवढे त्यांचे शव आपण पाहिले, तेव्हा मात्र जो संताप आला होता त्यावेळी ते वातावरण होतं तेच वेगळं होतं. म्हणजे दुःख होतं, राग होता, संताप होता वेगळंच होतं.
आणि वृषाली, प्रत्येक शहीद जवानांच्या घरात सुद्धा आज आनंदाचंच वातावरण असतं. जरी त्यांनी आपल्या माणसाला गमावलेलं असलं ना तरी आजची ही कारवाई पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंदच दिसणार आहे. आणि ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यामध्ये अतिशय अभिमानाचीच गोष्ट, सैन्याचा अभिमान आहे, देशाचा अभिमान आहे, कारण जैश ए मोहम्मदचे सगळे तळ उद्ध्वस्त करण्यात भारतीय सैन्याला यश आलंय. अर्थात एक प्लान आखला गेला, कारण संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या सेनाप्रमुखांची बैठक झाली होती, मीटिंग झाली होती आणि काय प्रकारची कारवाई पाकिस्तानवरती करायला हवी याचा सगळा प्लान आखला गेला आणि त्यानंतर भारतीय सैन्यानं कालचा दिवस निवडून पहाटे ही कारवाई केली. आणि हे मिराज 2000 हे लढाऊ विमान नेमकं कसं आहे, त्याची वैशिष्ट्य काय आहे ते आपण पाहतोय. एकाच वेळी अनेक लक्ष्य भेदण्याची क्षमता मिराज 2000 या लढाऊ विमानामध्ये आहेत. 29 जून 1985 मध्ये मिराज 2000 हे भारतीय वायुसेनेत दाखल झालं. 1999 मध्ये कारगिल युद्धात मिराजची महत्वाची कामगिरी त्यानं बजावलेली आहे. 7व्या स्क्वॉड्रन मध्ये मिराज सामील करण्यात आलं आणि याच मिराज 2000 न केलेली कालची कारवाई, ध्वनीपेक्षा अडीच पट त्याचा वेग आणि हेच ते लढाऊ विमान आणि ज्या विमानाच्या साहाय्यानं मिराज 2000 या विमानांची निवड आपल्या सैन्यानं या हल्ल्यासाठी केली, हेच ते आहे मिराज 2000 विमान, लढाऊ विमान, ज्याच्या मार्फत 1-1 हजार किलोचे बॉम्ब टाकणं पाकिस्तानच्या अर्थात या POK मध्ये हे शक्य झालं आणि अर्थात आपले जे सैनिक आहेत ते सुद्धा अगदी सुरक्षित परत आलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.